संगमनेर विधानसभा दोन हजार चोवीस सार्वत्रिक निवडणूक, या निवडणुकीमध्ये सकाळपासूनच अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांच्या विरुद्ध मनसेचे उमेदवार योगेश सूर्यवंशी आणि शिंदे गटाचे उमेदवार अमोल खताळ व इतरही अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहे. परंतु सध्याचं चित्र पाहता आता साधारण एक वाजलेले आहे. एक वाजेच्या दरम्यान संगमनेरमध्ये सगळीकडेच महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात साहेब यांचीच हवा आहे. नक्कीच ते एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील अशाच प्रकारचं वातावरण आहे आणि जनतेमध्ये उत्साह बघता यावेळेस उच्चांकी मतदान होण्याची शक्यता आहे.
आज या ठिकाणी वार्ड क्रमांक एकचं मतदान होत आहे. शहरामध्ये सातत्यानं काँग्रेसला हा वार्ड सतत मताच्या बाबतीत पुढे राहिलेला आहे. आदरणीय बाळासाहेब थोरात हे नव्यांदा निवडणूक लढत आहेत, तर ह्या प्रभागामधून सातत्यानं काँग्रेसला आघाडीच मिळाली आहे. थोरात साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार असल्यामुळं किंवा लोकांमध्ये ती भावना असल्यामुळं अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. सर्व कार्यकर्ते अतिशय तन मन धन अर्पण करून या ठिकाणी काम करत आहे. निश्चितच कौतुक करण्यासारखं व्यक्तिमत्व थोरात साहेबांचं असल्यामुळे, संगमनेर शहराला अभिमान असल्यामुळे सगळं काम या शहरात जोरात चालू आहे.
साधारण अकरा वाजेपर्यंत तीस टक्के मतदान गणेशनगर प्रभागातून झालेलं आहे आणि या ठिकाणून बाळासाहेब थोरातांना जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक श्री दिलीप शेटपुंड यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्ते काम करत आहेत.
ची जी निवडणूक आहे ती सर्व ज सामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. जनता जनार्दन हा हिंदू धर्म टिकवण्यासाठी पुढे येत आहे आणि सर्व जनतेने ही निवडणूक अमोल भाऊ खताळ यांना निवडून येण्यासाठी शंभर टक्के निवडून येण्यासाठी सामर्थ्य देत आहे. आपला भगवा हा अनंत काळ टिकावा हीच आपली इच्छा आहे.
Thank you.
मी येईन ना चालू.
ओ भाऊ.
नमस्कार मंडळी, संविधानाने आणि आपल्या भारत सरकारने आपल्याला अतिशय सुंदर अधिकार दिलेला आहे आणि तो म्हणजे मताचा अधिकार. मी केलेला आहे, तुम्ही करा. गेल्या अनेक वर्षापासून यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून मी आदित्य घाटगे व माझी पूर्ण टीम, माझी मुलगी, आम्ही विविध माध्यमातून संदेश देत असतो. आताही तुम्ही बघू शकता, हा बोर्ड गेल्या पंधरा दिवसापासून संगमनेरच्याच नव्हे तर विविध ठिकाणी जिकडे मी जाईल तिकडे आम्ही प्रसार प्रचार करत असतो आणि खूप सारे कुटुंबांना आम्ही अवेअर केलेला आहे. मतदान हे केलंच पाहिजे. धन्यवाद.
Thank you.
आज महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पाडण्यात येत आहे. तर संगमनेर शहरामध्ये अ, मतदानाचा लोकां लोकांमध्ये खूप प्रतिसाद प्रतिसाद मिळत आहे. तर आम्ही परदेशपुरा, अ, जामा मस्जिद, इंग्लोज हायस्कूल, नायकवाडपुरा, दिवी गल्ली इथून सर्व रहिवासी अ, चांगल्या चांगलं मतदान घडवून आणत आहे. माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांना भरघोस मताने आम्ही निवडून यावेळी देणार आहे आणि अ, बाळासाहेब थोरात यांना पुढील मुख्यमंत्री मुख्यमंत्रीसाठी भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण नामदार बाला साहेब थोरात साहब इनके मतदान के लिए यहाँ इधर जमा है. सभी संगमनेर शहर और तालुके में साहब का काम जो है उनके निस्बत पे वो मतदान मांगते हैं और भाईचारा है, हिंदू मुस्लिम को साथ में लेके चलते हैं. इसकी वजह से हर जाति जमात के लोग उनके साथ है और हमको ये उम्मीद है कि बाला साहब थोरात साहब महाराष्ट्र के अंदर सबसे अव्वल दर्जे से रिकॉर्ड ब्रेक निवड़ कर आएंगे और वो एक पाउंड अपने मुख्यमंत्री पद से दूर है. इसलिए सब समाज के लोग, हिंदू मुसलमान सब, वो बाकी का जो भी टाइम है वो सब साहब को साथ दे के मतदान कराओ. साहब सब जात धर्म के वास्ते एकजुट से काम करते हैं. जो भी छोटा मोटा मामला हो सब बिगड़ता भी है तो बिगड़ संभाल के ले लेते हैं और मामला खत्म करते हैं. साहब का पूरे महाराष्ट्र के अंदर नाम इसी वजह से है कि साहब ना बाला साहब थोरात के जैसा नेता संगमनेर में है तो संगमनेर की शान बड़ी बड़ी है. हमें भी गर्व होगा कि बाला साहब थोरात साहब जब मुख्यमंत्री पद पे जाएंगे तो हमारा भी संगमनेर शहर का नाम होगा, हमारे भी कॉलर टाइट होंगी कि हमारे यहाँ का एक अच्छा आदमी जो महाराष्ट्र का नेता माना जाता है, भारत के कांग्रेस कमेटी के वर्किंग कमेटी में बीस में उनका नाम है, सोनिया गांधी के, राहुल गांधी के, प्रियंका गांधी के सलाहकार बने वो. और हमसे ये हमको ये उम्मीद है साहब के कि वो मुख्यमंत्री बनेंगे तो संगमनेर शहर का भरपूर विकास होगा. इतना बोल के मैं अपने दो शब्द खत्म करता हूँ.
वार्ड क्रमांक चौदा मध्ये यावेळेस मतदान अ, उत्साहाने पार पडतो आहे. तसं पाहिलं गेलं तर हे अ,
आपल्या संविधानाने दिलेल्या अधिकार, मूलभूत अधिकारांचा पूर्णप्रमाणे अ, उपयोग इथं जनता करीत आहे. सगळ्या जनता या अ, मतदानामध्ये उत्साहीपणाने अ, हे अ, उ- भाग घेऊन मतदान पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत आतापर्यंत झालेलं आहे. सर्व मंद मतदार ब- बंधू भगिनींना मी अ, आवाहन करतो की सर्वांनी आपल्या वतीनं इथं मतदानामध्ये सहभाग घ्यावं. हा लोकशाहीचा उत्साह अ, अ, आज लोकशाहीचा उत्साहाचा पर्व होत आहे. त्यामध्ये सर्व लोक स्वतःहून येत आहे आणि आपलं मतदानाचा हक्क बजावित आहे. चांगल्या प्रकारे सगळं मतदान होत आहे. तर सगळ्या जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने मनापासून येऊन अ, ज्यांनी ब- आपल्या संगमनेरचा विकास केला आहे, विकासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे, अशा अ, आमदारांना मतदानाचा मतदान देऊन आपला हक्क बजावावा ही विनंती मी पूर्ण जनतेला अ, सगळं संगमनेरकरांच्या वतीने करत.